नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. संविधान दिन उत्साहात साजरा, आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार, संविधान उपदेशिकेच्या पठणाने परिसर दुमदुमले. अहिल्यानगर प्रतिनिधी. समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मार्केट यार्ड समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधानाच्या उपदेशिकेचे सामूहिक पठण करण्यात आले. यानंतर संविधान रक्षक आमदार संग्राम जगताप यांना संविधान उपदेशिकेची प्रत देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेश भाऊ बनसोडे, प्रामाणिक विधाते, परिमल निकम, अजय साळवे, संजय खामकर, रवींद्र कांबळे, रेश्माताई आठरे, लतिका पवार, विशाल कांबळे, संतोष पाडळे, विशाल भिंगारदिवे, कौशल गायकवाड, प्रकाश वाघमारे, सतीश शिरसाट, सुरेश वैरागर, समीर भिंगारदिवे, किरण गायकवाड, सुभाष वाघमारे, सुहास पाटोळे, विनोद कांबळे, संतोष नवसुपे, येसुदास वाघमारे, वैभव औटी, सौरभ कांबळे, दीपक सरोदे, सुजन भिंगारदिवे, गणेश कांबळे, शिवाजी भोसले, विजय कांबळे, गणेश केदारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या भारतीय संविधानामुळे जगाला प्रगल्भ लोकशाहीची प्रचिती आली. राजेशाहीचा अंत करून देशाची सूत्रे सर्वसामान्य मतदारांच्या हातात दिली. संविधान एक समाजापुरते नसून सर्व भारतीयांचे आहे. यामुळे देशात समता, बंधुता व स्वातंत्र्याचा भक्कम पाया निर्माण झाला. मुंबईतील सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना त्यांनी श्रद्धांजलीही वाहिली. तसेच सुरेश बनसोडे म्हणाले की संविधान दिन आपल्या सामाजिक बांधिलकीचा आणि अधिकार जाणीवेचे प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेले संविधान हे आमच्या आयुष्याचे दिशा निर्देशक आहे. तसेच समाजातील शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोहोचवण्यासाठी संविधानाने मजबूत चौकट दिली आहे. आपण सर्वांनी संविधानातील मूल्यांचे जतन, पालन आणि प्रसार करण्याचे कार्य सातत्याने केले पाहिजे असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. प्रतिनिधी महेश कांबळे.
सव्वीस नोव्हेंबर आणि हा दिवस आपण पाहतो की एक लोकशाहीचा एक सर्वात मोठा दिवस म्हणून हा मानला जातो, कारण की याच दिवशी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान हे भारताला समर्पित केलं होतं, भारत देशाला समर्पित केलं होतं. म्हणून आज आपण या लोकशाहीमध्ये जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारत देश हा देश जगाच्या नकाशावरती ओळखला जातो आणि याचं संपूर्ण श्रेय हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या जातं. म्हणून कुठेतरी हा दिवस चांगल्या दृष्टिकोनातून कुठेतरी प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये याचं एक चांगलं वेगळं स्थान निर्माण झालं पाहिजे, याच्याकरता हा संविधान दिन देशभरामध्येच नाही तर जगभरामध्ये साजरा केला जातो. आणि म्हणून कुठेतरी हा दिवस आपण साजरा करत असताना प्रत्येकाने भारताच्या बाबतीमध्ये कुठेतरी संविधान कशा प्रकारे समर्पित केलेलं आहे, या संविधानाच्या बाबतीमध्ये कुठेतरी सातत्याने जसं अनेक महापुरुष या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, पण प्रत्येक व्यक्ती त्यांचा वेगवेगळा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये देखील काही लोक सातत्याने वेगवेगळ्या प्रकारे काही वेगवेगळी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतात. पण बाबासाहेबांनी आपली विचारधारा ही परखडपणे ही व्यक्त केलेली आहे, मांडलेली आहे आणि त्याच्यातच कुठेतरी आज देश जगाच्या नकाशावरती मार्गक्रमण करत असताना आजही त्यांची विचारधारा प्रत्येकजण कुठेतरी मानून हा देश पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येकजण आपापल्या राजकीय स्वार्थापोटी काही ना काही वेगवेगळ्या भूमिका कुठेतरी आपण पाहिलं दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर देखील कुठेतरी वेगळ्या प्रकारचा अपप्रचार करण्यात आला, लोकांच्या मनामध्ये काहीतरी संशय निर्माण करायचा प्रयत्न केला की संविधान बदलण्याचा प्रयत्न होणार आहे या निवडणुकीनंतर. मग त्याचा फटका देखील काही राज्यांमध्ये, त्याच्यामध्ये एक महाराष्ट्र देखील होतं, तो आपल्याला फटका बसल्याला देखील पाहायला मिळालं. आणि आपण जर पाहिलं भारताच्या बाहेरून काही दहशतवादी हल्ले देखील झाले तर तो सव्वीस अकराचा दिवस देखील निवडला गेला होता. त्याचं कारण देखील होतं की हे लोकशाहीला मानतात, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, मग ह्याच दिवशी आपल्याला कुठेतरी या देशाच्या संविधानावर हल्ला करायचा आहे आणि म्हणून सव्वीस अकराचा दिवस, सव्वीस अकरा दोन हजार आठचा दिवस हा आपण जर आठवलं तर हा भारताच्या सर्वात म्हणजे एक वेगळं पर्यटन स्थळ म्हणून ज्याला ओळखलं जातं मुंबई नगरी, आणि मुंबई नगरीच्या ताज हॉटेलवरती हल्ला झाला. भारतीय नागरिक, अत्यंत धाडसी आपले पोलीस जवान, त्याच्यामध्ये परदेशी नागरिक, भारताची अर्थव्यवस्था ढासळली पाहिजे मग परदेशी नागरिक बंद झाले पाहिजेत, अशा प्रकारे देखील काही हल्ला सव्वीस अकरा दिवशी करण्यात आला होता. पण भारत देशावरती कितीतरी आक्रमण झालं तर भारत देश हा पुन्हा पुन्हा तितक्या ताकदीने उभा राहतो. हे आज नाही तर ह्या अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील ज्यावेळेला इथं कुठेतरी काही परदेशी आक्रमण केलं होतं, ब्रिटिशांचं आक्रमण झालं, तसे वेगवेगळे आक्रमण झाले, पण हा देश कधी ढासळला नाही. कारण हा देश आपण पाहतो की अनेक महापुरुषांच्या आणि लोकशाहीमध्ये महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच विचारांना पुढे चालणार आहे. त्यामुळं त्या दृष्टिकोनातून पुढच्या काळामध्ये देखील काम केलं जाणार आहे. मी संविधान दिनाच्या संपूर्ण अहिल्यानगरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
आज सव्वीस नोव्हेंबर जो भारताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान भेट दिलं त्या दिवसाचा आज औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पुतळ्याला आमदार संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व संविधान वाचून आज मोठ्या प्रमाणात संविधान दिन साजरा करण्यात आला. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो व जे काही प्रचार चालू आहे संविधानाची तोडफोड होईल, संविधान बदललं जाईल, काही बदल केला जाईल, पण मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो की कुणाचा बाप जरी आला, बापाचा बाप जरी आला, कुणी जरी आला, कुणात काही दम नाही की संविधान बदलू शकतं, हेच या निमित्ताने सांगतो. थांबतो.
भारताचे संविधान भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम भारताचे एक सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य लोकशाही गणराज्य घडवण्याचा घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक न्याय व राजनैतिक न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना व उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची दर्जाची व संधीची समानता समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक संकल्पपूर्वक निर्धार करून निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित अधिनियम करून करून स्वतः वापर करीत आहोत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.